नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी अय्यर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या राज्यात पावसाचा हा हाहाकार मांडला आहे, कारण की अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील झालेला आहे. नदी नाले ओढे सर्व ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्याच पावसाचा आपण अंदाज संपूर्ण बघणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या बघायला गेलं तर कमी दाबाचा पट्टा म्हणजे जो विशाखापट्टणमच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा झाला तयार झाला होता, त्याचा तीव्र प्रभाव आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये दिसला आहे. आणि जर अरबी समुद्रात बघायला गेलं तर अरबी समुद्रात देखील एक पावसाचे खूप मोठे वातावरण तयार झालेले आहे. त्याचा फटका हा आपल्याला कोकण किनारपट्टी, मुंबई आणि अनेक ठिकाणी दिसत आहे. आज देखील मुंबईच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला आहे. अनेक ठिकाणी शाळा देखील बंद होत्या. त्याचबरोबर मराठवाडा आणि विदर्भाचा विचार करायला गेलं तर या भागांमध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस आज झालेला आहे. परंतु आज मध्यरात्रीपासून राज्याच्या अनेक भागांमध्ये पावसाचा हा रेड अलर्ट जारी केला गेला आहे. या भागांना मुख्यतः जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. आणि तसं बघायला गेलं तर मेघगर्जना ही राज्याच्या कोणत्या भागात आहे? विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये आपल्याला मेघगर्जनेसहित पाऊस दिसत आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये मेघगर्जना दिसत आहे. इतर तर आपल्याला हलक्या स्वरूपाचं म्हणजे पावसाचा जोर हा अधिक आहे, परंतु मेघगर्जना नाही आहे. आणि नांदेड, त्याचबरोबर लातूर, धाराशिव, त्याचबरोबर इकडं नाशिक, धुळे, जळगाव, त्याचबरोबर अमरावती, इकडं बारामती, कोकण, मुंबई या सर्व भागांमध्ये अतिशय भयंकर पाऊस झाला आहे आणि त्यांनी अतिशय भयंकर नुकसानी केली आहे. तर उद्याचा अंदाज बघायला गेलं तर कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर विदर्भ, कोकण, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला उद्या देखील पाऊस दिसत आहे. आणि जो पाऊस हा अतिवृष्टी देखील घडून आणणार आहे. या पावसाचा प्रभाव हा आपल्याला तीव्र स्वरूपाचा आहे, परंतु मराठवाड्यातून हा पाऊस मात्र उघडत आहे. एकवीस तारखेला या पावसाचा परिणाम आपल्याला एकदम कमी स्वरूपाचा राहणार आहे. तर आपण दुसऱ्या मॉडेलचा अंदाज बघूया. हे पहा, एकोणीस तारखेला आपल्याला कोकण किनारपट्टीच्या अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झालेली दिसते. त्याचबरोबर ज्या पर्जन्य छायेच्या भागात आपल्याला पाऊस आतापर्यंत नव्हता पडलेला त्याच भागात म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर जामखेड, करमाळा, इंदापूर, त्याचबरोबर अहिल्यानगरचा काही भाग, जुन्नर, खेड, म्हणजे जो पर्जन्य छायेचा प्रदेश आहे त्यात देखील एकोणीस तारखेला दुपारनंतर आपल्याला अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. इकडे कोकण किनारपट्टीला डोंबिवली वगैरे, खोपोली या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आहेच, परंतु जो पर्जन्य छायेचा प्रदेश होता या त्या ठिकाणी देखील पाऊस होणार आहे. आणि इकडं विदर्भाचा विचार करायला गेलं तर विदर्भाच्या अनेक ठिकाणी आपल्याला नांदेड, हिंगोली, वाशिम, त्याचबरोबर इकडं चंद्रपूर, यवतमाळ या अनेक ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. इकडं नागपूरचा संपूर्ण भाग, न विदर्भ नागपूरचा जो उत्तर पट्टा आहे या भागामध्ये आपल्याला पावसाचे प्रमाण हे अधिक स्वरूपाचे दिसणार आहे. आणि उद्या देखील राज्याच्या अनेक भागांमध्ये अतिवृष्टी होणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. बरं, हा पाऊस जितका फायदेशीर ठरला आहे तितकाच पाऊस हा नुकसानकारक देखील आपल्या राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांना ठरला आहे. अनेक ठिकाणी पूरस्थिती पूर परिस्थिती निर्माण झाली व हातातोंडाशी आलेलं पीक देखील वायाला गेलं आहे या पावसामुळे. म्हणजे शेतकरी पावसाची वाट बघत होता, परंतु तो असा आला की संपूर्ण काही नाश करून गेला. पण आता हे निसर्ग असल्यामुळं निसर्गापुढे कोणी काही करू शकत नाही ते पण. पण आता इथून पुढचा अंदाज कसा राहणार आहे तर बंगालच्या उपसागरात पुन्हा एक नवीन कमी दाब तयार होतोय आणि त्याच कमी दाबाचा प्रभाव हा आपल्याला राज्याच्या उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात जाणवणार आहे. परंतु जर मध्य महाराष्ट्र त्याचबरोबर मराठवाड्याचा विचार करायला गेलं तर या पावसाचं प्रमाण हे कमी स्वरूपाचं असणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी घाबरू नका. फक्त विदर्भाला आपल्याला तो दुसरा कमी दाब तयार होतो त्याचा प्रभाव राहणार आहे. वीस तारखेचा अंदाज बघायला गेलं तर नागपूर, विदर्भाचा संपूर्ण भाग, जळगाव, अकोला, भोपाळ, इंदोर या भागांमध्ये आपल्याला पाऊस दिसणार आहे. वाशिम इकडं नागपूरचा नागपूरचा संपूर्ण भाग, कोकण किनारपट्टीला पावसाचा अंदाज हा कायम राहणार आहे. तर आज देखील राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस झालेला दिसला आहे. नुकसानकारक पाऊस, अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर देखील आलता. मी एक व्हिडिओ बघितला, एक शेतकरी आपल्या वावरातच पोहत होता, म्हणजे इतका भयानक हा पाऊस पडला आहे. मुख्यतः हा पाऊस पडायचा इतका इतका एकदम पाऊस हा आला कुठून याविषयी पण आपण बोलणार आहे. सद काय झालं माहिती का, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही महासागरांमध्ये तीव्र पावसाचे वातावरण तयार झाले होते आणि सगळ्यात मोठी साथ जर अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वाऱ्यांची भेटली तर नक्कीच अशी घटना होती आणि त्याच घटनेचा म्हणजे आपल्या भागात नुकसानकारक पाऊस झाला. आणि जो विशाखापट्टणमच्या दरम्यान जो कमी दाबाचा पट्टा तयार झाला होता तो अजून देखील आपल्याला त्या भागामध्ये दिसत आहे, विदर्भाच्या काही भागांमध्ये, आणि त्याचा प्रवास हा आपल्याकडे उत्तर भारताकडे राहणार आहे. म्हणजे त्याचा हा जो कमी दाब तयार झाला होता तो उत्तर भारताकडे निघून जाणार आहे. उद्या देखील विदर्भ आणि कोकण किनारपट्टीला पाऊस राहणार आहे. धन्यवाद. व्हिडिओला.